वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. वड या वृक्षाला भारतीय संस्कृतीत आस्थेचे स्थान आहे. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा केली जाते. या दिवसाला धार्मिक महत्त्व तर आहेच, शिवाय वैज्ञानिक आणि पर्यावरणीय महत्त्वही आहे. मुळातच सर्व भारतीय सणांमागे वैज्ञानिक, सामाजिक महत्त्व लपलेले आहे. झालं का? ऋतुचक्राचे संदर्भ लक्षात घेऊनच सण व उत्सव साजरे करण्याची पद्धत ठरवली गेली आहे. मात्र हे सर्व समजून न घेता फक्त परंपरा म्हणून जर सण उत्सव साजरे केले तर त्याला फक्त कर्मकांडाचे स्वरूप येते. सत्यवानाचे प्राण यमाकडून परत मिळवण्यासाठी सावित्रीने याच दिवशी वडाची पूजा केली व आपले सौभाग्य राखले अशी आख्यायिका प्रचलित आहे.
पूर्णच घेतली.
त्यामुळे या दिवशी पतिव्रता स्त्रिया सौभाग्यरक्षणासाठी वडाची मनोभावे पूजा करतात. आपल्या पतीला निरोगी दीर्घायुष्य लाभावे यासाठी प्रार्थना करतात. याशिवाय या दिवसाचे पर्यावरणीय महत्त्व देखील आहे. वड ही बहुउपयोगी वनस्पती आहे.
त्या झाडाला पण
तसेच विशाल अशा या वटवृक्षाच्या छायेत अनेक छोटे छोटे जीव, पक्षी यांची एक छोटीशी दुनियाच वावरत असते. वडामुळे ऊन, पावसापासून आपले संरक्षण संरक्षण होते.
फेऱ्या घातल्यासारख्या.
वाटसरू व गुरे वडाच्या झाडाखाली विसावा घेतात. वडाच्या झाडावर कावळे, बगळे, घार, गिधाडे यांच्यासह चिमण्या, पारवे, पोपट इत्यादी पक्षीही राहतात. म्हणून या दिवशी वडाची पूजा करण्याबरोबरच वडाच्या झाडांची लागवड देखील केली पाहिजे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
वडस्थापन. धन्यवाद.